गरम गरम उकळत्या दुधामध्ये पोहे टाकून नेमका काय बरं पदार्थ करणार, तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना? बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण कोणत्याही प्रकारचा हलवा, शिरा किंवा मग लाडू, त्याचबरोबर बर्फी करत नाही आहोत. मग नेमकं काय करतोय, मोदक करतोय का? तर मोदकही नाही करत आहोत. नेमकं काय करणार याची उत्सुकता तुम्हालाही लागली आहे, मलाही माहिती आहे. चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण या रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहेत पोहे. आता तुम्हाला हा पदार्थ किती क्वांटिटीत करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे पोहे घ्यायचे आहेत. पुढे ही रेसिपी तयार झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच की तुम्ही हा पदार्थ किती क्वांटिटीत केला आहे, मग तुम्हाला वाटीचं प्रमाण किती घ्यायचं आहे. आता पहा, इथे मी आपण जे रेग्युलर पोहे करतो ना, कांदा पोहे, तेच पोहे घेतलेले आहेत. आणि आता हे पोहे एका प्लेटमध्ये घेऊन छान निवडून घ्यायचे, पाखडून घ्यायचे, कारण यामध्ये बऱ्याचदा काडी वगैरे असते, पहा कचरा असतो किंवा मग खाली जो शिल्लक राहिलेला जास्तीचा भुगा वगैरे असतो तर तो आपल्याला नको आहे. त्यासाठी हे पोहे मी छान असे पाखडून घेतले. आता एक कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. गॅस अगदी बारीक आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे पोहे छान असे भाजून घ्यायचे आहेत. छान भाजायचे म्हणजे रंग बदलेपर्यंत नाही भाजायचे, फक्त ह्याला छान असे गरम करून घ्यायचे. जे पोहे आहेत ना ते या वातावरणामुळे पहा असे जरा सादळलेले असतात, तर आपल्याला ते कुरकुरीत करायचे आहेत. पण लक्षात घ्या, कलर चेंज नाही करायचा आहे आपल्याला त्याचा. बारीक गॅसवर कमीत कमी दीड ते दोन मिनटं हे छान असे मी भाजून घेते. रंग बदलायच्या आधी आपण हे काढूनसुद्धा घेणार आहोत. तर पहा, असं सतत हलवत राहायचं म्हणजे मग पोहे लाल वगैरे होणार नाही. जसं आपण रवा टाकतो भाजण्यासाठी आणि लक्ष दिलं नाही तर पटकन एका साईडने तो लाल होतो, तर तसं नको आहे. त्यामुळे आपण हे सतत हलवत अशा पद्धतीनेच भाजून घेणार आहे. पहा, इथे जवळपास एक दीड मिनटं झालेली आहेत आणि पोहे छान असे भाजलेसुद्धा गेलेले आहेत. मस्त गरम झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे एका स्टीलच्या प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा, इथे मी हे पोहे अशा पद्धतीने काढून घेतले. हे पोहे बऱ्यापैकी थंड होऊन द्यायचे, निदान कोमट तरी होऊन द्या. म्हणजे कसं, ज्यावेळेस आपण हे मिक्सरला वाटू ना त्यावेळेस चिटकून बसणार नाही मिक्सरला, त्यामुळे जरा कोमट होऊन द्यायचे. आता ज्या वाटीने मी पोहे मोजून घेतले होते ना तीच वाटी घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये एक वाटी भरून दूध घ्यायचं. आपल्याला वेळेची सुद्धा बचत करायची, त्यामुळे काय करायचं, जोपर्यंत पोहे थंड होतात ना तोपर्यंत कढईमध्ये हे दूध गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. पहा, इथे गॅस मी अगदी बारीक ठेवला आहे. बारीक गॅसवरच आपण हे दूध छान असं गरम करून घेऊया. तर आता आपलं दूध जोपर्यंत छान गरम होतंय तोपर्यंत पटकन हे पोहेसुद्धा वाटून घेऊया. पोहे थंड व्हायला फारसा वेळ लागत नाही, एक मिनिटसुद्धा खूप झाला पोहे थंड होण्यासाठी. असं पसरट प्लेटमध्ये ठेवलं की पटकनी थंड होतात. पहा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जितके शक्य होईल ना तितके हे बारीक वाटायचे. शक्यतो ह्याची पावडर होत नाही, असे जरा दाणेदार आणि रवाळच राहतात. तर अशा पद्धतीने पहा, मी इथे हे पोहे वाटून घेतलेले आहेत.
पाहू शकता तुम्ही, आपला जो बारीक रवा असतो ना त्यापेक्षा बारीक झालेले आहेत. अशा पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत आपल्याला पोहे. आता हे जरा साईडला ठेवून देऊया आणि दुधामध्ये साखर घालून घेऊया. आवडीनुसार साखर घालायची आहे, जास्त गोड आवडत असेल तर जास्त साखर घाला. इथे मी जी तीन चमचे साखर घातली आहे ना त्याने मध्यम गोड असा हा पदार्थ तयार होतो. खूप जास्त गोड नाही होत आणि अगदीच असा कमी गोडसुद्धा नाही होत, परफेक्ट असा हा तयार होतो. पण तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पहा, ही साखर ना आपण छान अशी मेल्ट करून घेऊया. दूध गरम आहे त्यामुळे साखर लगेचच मेल्ट होते. त्यानंतरनं अगदी थोडे थोडे करून पोहे घालायचे. सतत असं हलवत राहायचं म्हणजे पोह्यांच्या अजिबात गाठी होणार नाही. जर तुम्ही एकदम टाकलं ना गरम दुधामध्ये तर हमखास पोह्यांच्या गाठी होतील. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने आता संपूर्ण पोहे यामध्ये घालून घेतले आणि हे छान असं मिक्स करून घेते. मी पुन्हा एकदा सांगते, आपण शिरा किंवा हलवा करत नाही आहोत, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची बर्फी किंवा लाडूसुद्धा करत नाही आहोत. नेमकं काय करतोय तुम्हालाही प्रश्न पडलाय, मलाही माहिती आहे. बरं, तुम्ही गणपतीमध्ये सुद्धा हा पदार्थ करू शकता, म्हणजे मोदक नाही करत आहोत, पण जर मोदक करायचे ठरवले ना तर याच बॅटरचे तुम्ही मोदकसुद्धा करू शकता, बर्फीसुद्धा करू शकता, लाडूसुद्धा करू शकता किंवा अशा पद्धतीने शिरा किंवा हलवासुद्धा करू शकता. पण आपण यातलं काहीही करत नाही आहोत, थोडं वेगळंच करतोय. पहा, इथे मी झाकण ठेवलं. कमीत कमी दोन मिनटं तरी आपल्याला छान ह्याला स्टीम देऊन घ्यायची. पोहे शिजायला फार वेळ लागत नाही, पण तरीसुद्धा छान दोन मिनटं स्टीम काढून घेतली ना की हे पोहे छान असे शिजले जातात आणि खायलासुद्धा हा पदार्थ कमाल लागतो. पहा, आता इथे पोहे आपण छान असे शिजवून घेतले. आता तुम्हाला वाटत असेल पीठ जास्त घट्ट झालं की काय, तर नाही, आपल्याला असं घट्ट दाटसरच हे पीठ हवंय. तर आता मी यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. पहा, इथे जवळपास अर्धा चमचा मी घरचं तूप घेतलेलं आहे, हे घालून घेतलं. जर तुमच्याकडे तूप नसेल ना तर तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे, पण तूप किंवा तेल आवर्जून घाला, त्यामुळे या पदार्थाला छान मवारी येणार आहे आणि खायलासुद्धा छान लागणार आहे. आता पहा, खाली जे लागलेलं आहे ना ते थोडंसं आपण काढून घेऊया. असं कढई स्टीलची आहे त्यामुळे खाली लागू शकतं. जर तुम्ही नॉनस्टिकचं भांडं वापरत असाल तर कदाचित खाली लागणारसुद्धा नाही. आता अशा पद्धतीने मी हे ना तूप घातल्यानंतर ना छान असं परतवून घेते, छान मिक्स करून घेते. तूप सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. आता पहा, तूप छान मिक्स करून झालं की लगेच काय करायचं आपल्याला, यामध्ये एक चमचाभर बदाम पावडर घालायची. पहा अशा पद्धतीने. जर तुमच्याकडे बदाम पावडर नसेल, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर मी इथे वेलची पूड घालणार आहे. वेलची पूड शक्यतो आवर्जून घाला. वेलची पूडमुळे ना खूप छान असा सुगंध येतो या पदार्थाला, त्यामुळे शक्यतो वेलची पूड आवर्जून घाला. आणि मी इथे बदामाची पावडर वापरली आहे, पण तुमच्याकडे मिक्स ड्रायफ्रूट पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला यामध्ये मनुके घालायचे असतील ना तर तुम्ही ते सुद्धा अगदी बारीक बारीक कट करून घालू शकता. पहा, आता मी ते सर्व छान असं एकजीव करून घेतलं. इथे ताटाला पुन्हा आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता मध्यभागी मी इथे ताटाला तूप असं लावून घेतलं. आता हे मिश्रण या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.
हे मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे, शक्यतो स्टेनलेस स्टीलच्या प्लेटमध्येच काढून घ्या. आता पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान मळून घेणार आहे. पीठ जास्त गरम आहे त्यामुळे हात भाजूसुद्धा शकतो. थोडं थोडं कोमट होऊन द्या, तुमच्या हाताला सोसेल तसं पीठ तयार झालं की त्यानंतरच मळायला घ्या. पण हे पीठ थोडं कोमट असताना थोडंसं मळून घेणं गरजेचं आहे. पहा, मी असं मोकळं करून ठेवलं होतं म्हणजे लवकर त्यातली वाफ जाईल. आता हे पीठ कोमट आहे, तसं गरम आहे पण हाताला सोसेल इतपत झालेलं आहे. अशा पद्धतीने पहा मी हे पीठ मळून घेतलं. आता काय करायचं, या पिठाचा असा छोटासा भाग काढून घ्यायचा आणि तो हातावरती छान असा मळून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, हे जे पीठ आहे ना ते छान मऊसूद होतं आणि मग खायला हा पदार्थ कमाल लागतो. आता मी सांगते पहा, इथून पुढे तुम्ही याची बर्फी करू शकता. प्लेटमध्ये सगळे एकत्रित थापून याची छान चौकोनी बर्फी तयार करू शकता किंवा अशा पद्धतीने लाडू करू शकता किंवा मोदकसुद्धा तुम्ही या पदार्थापासून करू शकता. जे मोदकचा आपला साचा येतो ना त्यामध्ये हे सारण घालून गणपती बाप्पांसाठी मोदकसुद्धा होतील किंवा अशा पद्धतीने पेढेसुद्धा तुम्ही करू शकता. तर पहा, आज मी तुमच्यासोबत पेढ्यांची रेसिपी शेअर करते. पहा, अशा पद्धतीने मी छान ह्याला आकार दिलेला आहे पेढ्यांचा. आणि आता काय करायचं, इथे माझ्याकडे बदाम पावडर आहे, यामध्ये मी असं हे थोडंसं घोळवून घेणार आहे. त्यामुळे फक्त दिसायला छान दिसणार आहे. तुमच्याकडे असेल तर बदाम पावडर लावा, नसेल नाही लावली तरीसुद्धा चालणार आहे. आता आता पहा, इथे मी जी एक्स्ट्राची पावडर आहे ना ती काढून टाकली. फक्त असं दिसायला छान दिसावं ना म्हणून मग हे साईडनी लावलेलं आहे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात हे पेढे आणि कोणी विश्वासही करणार नाही की तुम्ही घरी बनवलेत, तेही पोह्यांपासून बनवलेत. पहा, फक्त एक वाटी पोहे आणि काही बेसिक जिन्नस जे गरजेचे आहेत ते घालून आपण हा पदार्थ तयार केलेला आहे. आता हा पेढा मी साईडला ठेवून देते आणि अशाच पद्धतीने इतरही पेढे करून घेते. पहा, एक अजून एक मी तुम्हाला फक्त करून दाखवते. पीठ ना असं हातावरती तुम्ही छान मळून घेतलं ना की अजिबात ह्याला तडा वगैरे जाणार नाही, असं कुठेही चिरलेलं दिसणार नाही. छान असं एकसारखं हे पीठ मळून घ्यायचं आणि मी बघा जसा आकार देते त्यावरून तुम्हाला समजत असेल की ती मऊ लुसलुशीत झालेलं आहे. हे तोंडात टाकता क्षणी विरघळेल अशा पद्धतीने आपले हे पेढे तयार झालेले आहेत. पहा, इथे मी यावर बदामाचा एक तुकडा लावलेला आहे. तुम्ही बदामाऐवजी काजू किंवा पिस्ता जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते लावू शकता. काहीच नाही लावलं तरी चालेल, हे फक्त शोसाठी आहे, म्हणजे छान दिसावं म्हणून आपण लावलेलं आहे. पण तुम्ही काही नाही लावलं तरी चालेल. मेन जे ह्याचं जे बॅटर आहे ना तेच खायला खूप छान लागतं, म्हणजे हा पेढा कमालच लागणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे सर्व पेढे तयार करून घेतलेत. लवकरच गणपती येतात आहे तर नक्कीच तुम्ही करू शकता किंवा आता लवकर रक्षाबंधनसुद्धा आलेली आहे त्यावेळेससुद्धा तुम्ही बाहेरनं पेढे विकत आणण्यापेक्षा अशा पद्धतीने घरीच पेढे करा आणि आपल्या भावाला खुश करा. पहा, तो सुद्धा ओळखू शकणार नाही की खरंच हे जे पेढे आहेत ते आपण पोह्यांपासून तयार केलेले आहेत. अप्रतिम असे कमी खर्चामध्ये हे पेढे तुमचे तयार होतील. पहा, अगदी बजेट फ्रेंडली आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करू शकता. फक्त एक वाटी दूध, थोडंसं तूप आणि पोहे असतील तर अप्रतिम हे पेढे असे तयार होतात.
मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर वापरू शकता, नाही वापरले तरी चालणार आहे. आता एका प्लेटमध्ये छान असे मी हे ठेवून घेते. पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही छान हे डेकोरेट करून ठेवला रक्षाबंधनच्या दिवशी तर किती छान दिसेल ना. नक्कीच एकदा ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला मात्र विसरू नका. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला अशा छान छान रेसिपीज पाहायला आवडतात का ते सुद्धा सजेस्ट करत जा. अजून कोणत्या प्रकारची रेसिपी तुम्हाला पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा, मी इथे तुम्हाला तोडून दाखवते अशा पद्धतीने. तोंडात टाकताच विरघळणारा हा पेढा आपला तयार झाला. अप्रतिम रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. खास करून तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, कारण रक्षाबंधन येते तर त्यांनासुद्धा करायला सोपं जाईल. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.